राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. लाडक्या बहिणींना देऊ एकवीसशे रुपये प्रस्ताव मांडू, मुख्यमंत्री म्हणाले होते. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार की नाही याकडे लाडक्या बहिणीचं लक्ष लागले. चांदवड देवळा मतदारसंघातील शेतकऱ्यांना एकशे दोन कोटी रुपयांची भरपाई. मागील वर्षी अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं झालं होतं नुकसान. चांदवडसाठी एकाहत्तर कोटी रुपये मिळाले. चांदवड येथील ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये चांदवड देवळा मतदारसंघात अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी राज्य शासनाने एकशे दोन कोटी सत्तेचाळीस लाख रुपये मंजूर होऊन अदा झाल्याची माहिती आमदार डॉक्टर राहुल आयरे यांनी दिली आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये कोसळलेल्या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यासह चांदवड देवळा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालेले होते. यामध्ये देवळा तालुक्यातील एकतीस हजार पाचशे एक्केचाळीस बाधित शेतकऱ्यांचं एकूण चौदा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर क्षेत्राचं तसेच चांदवड तालुक्यातील एक्केचाळीस हजार सातशे चौसष्ट बाधित शेतकऱ्यांच्या बहात्तर हजार सातशे एकतीस हेक्टर क्षेत्राचं नुकसान झाले होते. गोट्यासाठी अर्ज केलात का? सव्वा दोन लाखापर्यंत अनुदान. पशुपालन व्यवसायाला चालना देण्याचा उद्देश तर पशुपालकांसाठी योजना ठरते फायदेशीर. शेतकरी कर्जमाफी कधी होणार? परतफेडीचे आकडे काय सांगतात? सरकारचा निर्णयाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा तर बँकांच्या वाढल्या अडचणी. बुलढाणा येथील शेतकरी कर्जमाफी मुद्दा राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान महायुतीने शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिले होते. सत्ता स्थापनेनंतर आता शेतकरी त्या आश्वासनाच्या पूर्ततेची प्रतीक्षा करत आहेत. शेतीमालाचा बाजारभावामध्ये झालेल्या घसरण, उत्पादनातील घट आणि विविध आर्थिक अडचणी यामुळे अनेक शेतकऱ्यांचे कर्ज थकले असून बँकांच्या अडचणी वाढल्या आहेत. विधान निवडणुकीदरम्यान महायुतीने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिले होते. निवडणुकीनंतर महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर शेतीमालाला मिळणाऱ्या कमी दरामुळे आणि उत्पादनातील घट यामुळे आर्थिक अडचणीत असलेले शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहे. मैकर उपविभागातील अठ्ठ्याऐंशी गावांना मिळणार नवीन पोलीस पाटील. आरक्षण निश्चितासाठी पूर्वग्रह लोकसंख्येची माहिती सहा मार्चपर्यंत सादर करण्याचा आदेश. गोट्यासाठी अर्ज करा आणि लाभ मिळवा. नंदुरबार जिल्ह्यातील चार हजार गोठे पूर्ण झाले. कमीत कमी दोन गायीसाठी मिळते शासनाकडून अनुदान. यंदा मिरचीचे बाजारभाव निम्म्यावर आले तर दक्षिणेकडील राज्यामध्ये उत्पादन वाढल्याचा परिणाम. महिलांना खुशखबर, खरेदीसाठी बाजारात गर्दी. बिनव्याजी पीक कर्ज मर्यादा आता पाच लाखापर्यंत, एक एप्रिलपासून होणार लागू. जिल्ह्यातील एक लाख साठ हजारांपेक्षा जास्त शेतकरी घेतात याचा लाभ. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी. शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी हंगामासाठी विविध बँकांच्या वतीने बिनव्याजी पीक कर्ज देण्यात येत आहे. पीक कर्जाच्या मर्यादेमध्ये आता वाढ करण्यात आली असून शेतकऱ्यांना पाच लाख रुपयापर्यंत पीक कर्ज देण्यात येणार आहे. जिल्ह्यातील एक लाख साठ हजारांपेक्षा जास्त शेतकरी खरीप हंगामाचं पीक कर्ज घेतात.
ई के वाय सी न केल्यास पंधरा मार्चनंतर स्वस्त धान्य बंद होणार. अंत्योदय आणि प्राधान्य घटकांची पाच लाख शेतकऱ्यांचं रेशन कार्ड धारक. कर्जवसुलीसाठी बँकांचे पथक शेतकऱ्यांच्या दारी, तर बड्या कर्जदारांना अभय, मध्यवर्तीच्या धोरणाविरोधामध्ये संताप. जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या वसुली पथकाकडून केवळ कर्जदार शेतकऱ्यांना लक्ष्य केले जात आहेत. मालमत्तेचा थेट जप्तीची कारवाई करण्यासाठी बँकांची वसुली पथक महागाव तालुक्यातील फिरत आहेत. वसुली पथकाच्या शेतकऱ्यांना धसका घेतला आहे, तर दोन दिवसापासून बँकेचे वसुली पथक तालुक्यातील करंजखेड गावी धडकले आहे. शेतकऱ्यांना मुलगी झाली तर दहा रुपये मोफत मिळाली. सामाजिक वनीकरण विभागाची योजना, जिल्ह्यातून जनजागृतीचा अभाव. तब्बल सत्तावीस हजार लाडक्या बहिणीचे अर्ज झाले रद्द, अर्जाची छाननी सुरू, तर तीन लाख चौदा हजार लाडक्या बहिणी ठरल्या पात्र. शेतकऱ्यांना बँक खात्याची माहिती अचूक द्या, तर अनेक शेतकऱ्यांचे पैसे आले परत, फेडरेशनची डोकेदुखी वाढली, बोनससाठी करावी लागेल शेतकऱ्यांना प्रतीक्षा. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काँग्रेसचे धरणे आंदोलन, तर काँग्रेसतर्फे गडचिरोलीतील इंदिरा गांधी चौकात बुधवारी धरणे आंदोलन करण्यात आले. शासकीय केंद्रावर विक्री केलेल्या धानाचे चुकारे विनाविलंब द्यावेत, यासह वनपट्ट्यांचे तातडीने वाटप करावे आदी मागण्यासाठी पाच मार्च रोजी येथील इंदिरा गांधी चौकात काँग्रेसतर्फे जोरदार निदर्शन करण्यात आले. धानाचे चुकारे मिळालेच पाहिजे, तर या घोषणाने परिसर दणाणून गेला होता. मायबाप सरकार, सोयाबीन कापसाचे अनुदान कधी येणार, शेतकऱ्यांची मागणी. परभणी येथील खरीप हंगामातील सोयाबीन आणि कापूस पिकाला बाजारपेठेत कमी दर मिळाला. याच पार्श्वभूमीवर राज्य शासनाच्या अर्थसहाय्य योजनेअंतर्गत जिल्ह्यातील साडेपाच लाख शेतकऱ्यांना पाच हजार रुपयांचं अनुदान मंजूर केले. मात्र दुसरा हंगाम तोंडावर आला असतानाही तीन लाख पंचावन्न हजार नऊशे त्रेपन्न शेतकऱ्यांना एकशे अडुसष्ट कोटी रुपये त्र्याहत्तर लाख रुपयांचं वाटप केले. मात्र अजूनही एक लाख चौऱ्याण्णव हजार सत्तेचाळीस शेतकरी या अनुदानाच्या प्रतीक्षेत आहे. धान विकले पण बोनस केव्हा मिळणार? अर्थसंकल्पीय अधिवेशनाकडे आस. हमीभाव केंद्रावर विक्रीसाठी अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांची नोंदणी. भूमिगत पाईपलाईनमधून होते विजेची चोरी, तर शेतकऱ्यांकडून कारवाईची मागणी. महावितरणचं दुर्लक्ष, रजनी येथील भूमिगत पाईपलाईनचे प्रकरण सखोल चौकशी होणार काय, शेतकऱ्यांची मागणी. दीड हजार ग्राहकांचा महावितरणचा अभय, एकोणसत्तर लाखांची मिळाली सूट, वीज पुरवठाही झाला पुनर्जीवित. सरकार ब्याऐंशी शेतकऱ्यांचा जीव गेला, त्यांच्या कुटुंबियांना मदत कधी मिळणार? एक कोटी बत्तीस लाख रुपये निधीची मागणी करून सुद्धा दीड महिन्यापासून प्रतीक्षा आहे कायम. बारा मार्चपर्यंत सी सी आय करणार कापूस खरेदी, तीन दिवस सुट्ट्यामुळे विक्रीचे करा नियोजन. सी सी आयकडून यावर्षी हमीभावाने कापूस खरेदी आणि बीड जिल्ह्यातील तालुक्यातील करण्यात आलेला काही दिवस सर्व्हर डाऊन असल्यामुळे मध्यंतरी खरेदी थांबली होती. त्यातच आता सी सी आयकडून कापूस खरेदीची शेवटची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. कापूस हंगाम सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये सी सी आयकडून चालू असलेला कृषी उत्पन्न बाजार समिती बीडच्या कार्यक्षेत्रातील खरेदी मार्च मा बारा मार्च रोजी दोन हजार पंचवीसपासून बंद होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याची नोंद घ्यावी.
ई केवायसी करण्यासाठी लाभार्थ्यांची लूट सुरू, तर सोयगाव तालुक्यातील कार्यालयाचा प्रकार. सोयगाव येथील तहसील कार्यालयातील निराधार लाभार्थ्यांची ई केवायसी करण्यासाठी अशा दूरपर्यंत रांगा लावल्या होत्या. सरकार झाले मेहरबान, जिल्ह्यातील दिले दोनशे एकोणसत्तर कोटी रुपयांचं अनुदान. आजी माजी पालकमंत्र्यांच्या वादामुळे होती साशंकता, प्रत्येकी बिले पाच दिवसामध्ये अदा होणार. साडेतीन लाख शेतकऱ्यांना मिळाले दोन हजार रुपये पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी जिल्ह्यातील एकोणीस हप्त्याचे केले वाटप. छत्रपती संभाजीनगर येथील लहरी निसर्गाचा सामना करण्यासाठी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीने पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत दरवर्षी सहा हजार रुपये देण्यात येतात. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा एकोणीसा हप्ता नुकताच देण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील तीन लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयांचा हप्ता मिळाला आहे. सरकार झाले शेतकऱ्यांचं मेहरबान, दिले करोडो रुपयांचं अनुदान. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना किती निधी मिळाला? मुंडे कोकाटे यांच्यानंतर आता आणखीन एका मंत्री अडचणीत. मंत्री जयकुमार गोरे यांना महिलेला विवस्त्र फोटो पाठवल्याचा विरोधकांचा आरोप, तर कोर्टाने निर्दोष मुक्तता केल्याचं सांगत गोरेंना. पिकांना मिळाली सुरक्षेची साथ, माझी पॉलिसी माझ्या हातामध्ये, पीक विमा काढा, सुरक्षा कवच मिळवा, पंतप्रधान पीक विमा योजनेचा सध्याचा लाभ घ्या. दोनमध्ये उन्हाळी फळांची आवक वाढल्याने बाजारभाव स्थिर झाले. दोन बाजारभाव केळलिंबांचे भाव तेजीमध्ये आहे. केडगाव यावत पाटस येथे भुसार मालाला आवकेबाहेर बाजारभाव स्थिर निघाले. कडेगाव येथील उपबाजार समितीच्या लिंबाच्या आवकेमध्ये झाली. शेतकऱ्यांना मिळाले चौदा लाख रुपयांची भरपाई. तालुक्याने येथील शेतकऱ्यांना कांदा पिकावरील तणनाशकांच्या फवारणीमुळे झालेल्या नुकसानीचं तेरा लाख शहात्तर हजार रुपयांची भरपाई कंपनीकडून मिळाली आहे. शेतकऱ्यांना एका कंपनीच्या तणनाशक कांदा पिकावर फवारल्यानंतर वीस शेतकऱ्यांना चौतीस पॉईंट बेचाळीस एकरमधील पिकांचं नुकसान झाले होते. निर्यात शुल्क हटवा, शेतीमालाला चांगला भाव देण्याच्या मागणीमध्ये शेतकऱ्यांचं निवेदन. शेतकरी कर्जमाफीसह अन्य मागण्याचा करणार पाठपुरावा. चांदवडला काँग्रेसने केले धरणे आंदोलन. दहा हजार रुपयांचं अनुदान थेट कर्ज योजना, लाभार्थ्यांना त्रेचाळीस लाख कर्ज वाटप. लोकशाही अण्णाभाऊ साठे महामंडळातर्फे अंमलबजावणी सुरू. पिकांच्या नुकसानीपोटी तीस पॉईंट पस्तीस कोटी रुपयांचा निधी निधी वितरण्यासाठी शासनाची मंजुरी. बुलढाणा जिल्ह्यातील जुलै आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीस कालावधीत अतिवृष्टी पूर या पुकामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी राज्य शासनाने निधी वितरण्यास अठ्ठावीस फेब्रुवारी मंजुरी दिली आहे. जिल्ह्यातील तीस कोटी पस्तीस लाख रुपये निधी मिळाला आहे. यामुळे दोन लाख सदोतीस हजार दोनशे शहाण्णव नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे.
तीन पॉईंट चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना पीएम किसानचे पैसे वाटप, तर नमो महासन्मानचा हप्त्याची आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकोणीस हप्त्याचं वितरण करण्यात आलं. पीएम किसान योजनेचे लाभार्थी शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत वार्षिक शेतकऱ्यांना सहा हजार रुपये अतिरिक्त दिले जातात. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर या योजनेचे हप्त्याचं वितरण रखडले असून शेतकऱ्यांना त्याची आता प्रतीक्षा आहे. जिल्ह्यातील दूध उत्पादकांचे एकूण पन्नास कोटी रुपये अनुदान अडकले. आठ महिने प्रतीक्षा, लवकर मिळण्याची शक्यता धूसर. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, माजी आमदार राजू तिमाडे दिलेलं आश्वासन पूर्ण करा. हिंगणघाट येथील अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकारने निवडणूक दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी, कर्जमाफी सातबारा कोरा करा अशी मागणी माजी आमदार राजू तिमाडे यांना केली आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपजिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन पाठवले. दरम्यान मंगळवारी त्यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. या भेटीनंतर त्यांना आश्वासनाची पूर्तता करावी अशी मागणी रेटली. महाराष्ट्रामध्ये आजही दररोज किमान सात शेतकरी थकीत कर्जाच्या वसुली आणि जाचापोटी आत्महत्या करीत आहेत. ती संख्या वर्षाकाठी दोन हजारांच्या पुढे जात आहेत. ही आकडेवारी शासनाने मदत आणि पुनर्वसन विभागाकडील आकडेवारीतून समोर आलेली आहे. अतिवृष्टी अनुदान पाहिजे तर शेतकरी दादा ई केवायसी करा. तालुक्यातील अतिवृष्टीसाठी एकाहत्तर कोटी सव्वीस लाख सदुसष्ट हजार रुपयांचा निधी प्राप्त. लाडक्या बहिणीच्या हप्त्यामध्ये तूर्तास तरी वाढ नाही. निवडणुकीतील जाहीरनामा पाच वर्षाचा असल्याचं सांगत मंत्री तटकरे यांनी दिले संकेत. शेत.